नमस्कार मंडळी, मी तुम्हाला चटपटीत अशी ढोबळी मिरची थोड्या साहित्यात बनवून दाखवणार बघा, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. ढोबळी मिरची करण्यासाठी ढोबळी मिरची, तेल, मीठ, शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलंय. आता मिरची कापून घेते. आता मिरचीच्या आपल्याला चार फोडी करायच्यात बघा, अशा वांग्यासारख्या असं कापून घ्यायचं. हे का अशा चार फोडी करायच्या, म्हणजे ह्याच्यात आपल्याला आत मसाला भरायला येतो, भरपूर मसाला बसतो. कोथिंबीर बारीक कापून घेते आता. आपल्याला कुटात मिक्स करायची कोथिंबीर. आता कोथिंबीरीत कूट टाकून घेते. तर मीठ टाकून घेते चवीपुरतं मिरच्याच्या. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. म्हणजे मिरचीतला कूट बाहेर निघत नाही. वल्ला कूट झाल्यावर मिरचीतनं कूट बाहेर निघत नाही. असा सुका असला म्हणजे कूट बाहेर निघतो, मिरचीतला करपतो मग, म्हणून थोडं पाणी टाकून घेतलं. मिरचीत कूट भरून घेते. आपल्याला असं तोंड फाकून कूट भरून घ्यायचा मिरचीत, म्हणजे भरपूर बसतो, म्हणजे चवदार मिरची लागते बघा कुटाने.
चुलीवर तवा ठेवून घेते मिरची करण्यासाठी. तव्यात मिरच्या टाकून घेते. आता ह्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचे आणि झाकून घ्यायचे. मिरच्यावर झाकण ठेवल्यावर मिरच्या चांगल्या वाफून निघतात बघा, त्यासाठी झाकून ठेवायच्यात आपल्याला. आता झाकणे काढून घेते आणि उलट्या पालट्या करून ठेवते मिरची. अजून अजून आपल्याला झाकून ठेवायचे. आता अजून झाकून ठेवते.
ही झाली आपली चटपटीत मिरची. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि या खायला.